होईना म्हणून आमचे एक तळमळ आहे, शंकरांना पुजारी यांना महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार मिळावा. मी बोलतोय ते मान्य असेल तर जोरदार टाळ्या करायचा. आणि मी स्वतः कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्या नावाने काकासाहेब पवार, दत्ताभाऊ गायकवाड, त्याचबरोबर आमचे गरुडभाऊ या सर्व वस्ताद मंडळींच्या शुभहस्ते आताच मंत्री महोदयांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची खऱ्या अर्थानं मंत्री महोदयांनी दखल घ्यावी. खरोखर एकोणीसशे नव्वद ब्याण्णव कालखंड आम्हाला आठवत नाही, पण आज काकासाहेब पवार हे हजर आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती, पण मरगळलेली कुस्ती कुस्ती कॉमिटीच्या माध्यमातून उभं करण्याचे काम शंकरांना पुजारी यांनी केलं. एक्क्याण्णव ब्याण्णव पासून दोन हजार तेवीस पर्यंत एवढा मोठा खडतर प्रवास केला कुस्तीसाठी. आज रिटायरमेंट घेतलेले अण्णांना शिवछत्रपती पुरस्कार मिळावा एवढी सर्वांची विनंती आहे मंत्री महोदयांना. धन्यवाद. बाबू समोर.
युवा युवा Maharashtra Kesari किशोरजी नखाते उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. किरण मोरे एक मुलींसाठी फार सुंदर त्यांनी वास्तू उभा केली पुण्याला, उपस्थित झालेले. त्याचबरोबर कुमार शेलार, अनेक वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन, इंटरनॅशनल पैलवान कुमार शेलार, कृष्णा फडंगे इंटरनॅशनल पैलवान. पंचाच्या निर्णयानुसार बरोबरी सोडवली. नोंद घ्या, पुन्हा झुंझुरके आणि संग्राम पाटील ही कुस्ती बरोबरी सोडवली असतील. हिरा पायाला सोर मारला होता योगेशनं, समोरून चड्डी पकडलेली योगेश पवारनं. सहा सव्वा सहा फुटुंचीचा पैलवान. युवराज त्यांनी सांगितलं पिक्चर मधला हिरो होणार का नाही म्हणून सांगितलं त्यानं, पण हा शाहरुख खानचा बॉडीगार्ड होता. नोंद घ्या सगळ्यांनी. पुऱ्या उंचीचा नगर ओ बल्ले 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 भारत मधले करत कब्जा. सगळ्यांची फालतू वाढली. माऊली कोळेकर हजर झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र चॅम्पियन संजय बापू जगदाळे पंच कुस्तीला. जोश आणि जल्लोष चाललेला आहे मळेरो. त्याचे पाठीराखे म्हणाले धर पकड उचल म्हणून. हो, बारामतीचा शारदा प्रांगण खचाखच भरलेला. जय दादा म्हणत होते प्रेक्षक येतील का येतील का. जय दादा बाबा एका नजर फिरवा, फक्त नजर फिरवा, काय खचाखच भरलेलं आहे मैदान. हे कसं ही किमी आहे मान्य जय दादा.
पवार आणि भारत भारत मदने विजय झाला. टाळ्या करा, टाळ्या. अरे वा रे वा. लोक जाऊ दे कारवाई पाचशे पाचशे रुपये. तुळशी गावडे पाटील यांच्याकडून एक हजार.